बेस्टच्या इतिहासामध्ये अतिशय आनंदाचा दिवस आहे कारण एकशे सत्तावन्न इलेक्ट्रिक बसेस बेसच्या ताब्यामध्ये आज दाखल होत आणि यामुळे प्रवाशांना देखील आरामदायी आणि सुखद असा प्रवास करता येईल हा वचनशुक्ती सोहळा आणि म्हणून बेस्टचा हो रूप खरं म्हणजे आहे खऱ्या अर्थाने नावाला साजेशी बेस्ट सर्व्हिस आता प्रवाशांना मिळू लागेल लोकल आणि बेस्ट हे मुंबईची लाईफलाईन आहे आणि त्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे खऱ्या अर्थाने लोकांना चांगला प्रवास मिळाला पाहिजे आणि हा हा उदात्त हेतू ठेवून आम्ही एक काम करतो आणि म्हणून महापालिकेने वेळोवेळी आपल्याला मदत बेस्टला केलेली आहे यापुढे देखील महापालिका मुंबई महापालिका या या बेस्टला असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो